वाहन चालकांना कोरोना काळात केलेल्या कामाची फळे सरकार देत आहे. वाहन चालकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा. संसदेत केलेला कायदा त्वरित मागे घेण्याची मागणी. रस्ते अपघातानंतर लोकांच्या रोषाला घाबरून पळून जाणाऱ्या जड वाहन चालकांविरुद्ध संसदेत पारित झालेल्या कठोर विधेयकाच्या निषेधार्थ बुधवारी अहमदनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर अहमदनगर ड्रायव्हर युनियनच्या वतीने शहरातील कोठला स्टँड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढून संसदेत पारित झालेल्या कायद्याला विरोध करत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
चलेगा नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा. ड्राइवर एकता, ड्राइवर एकता, जिंदाबाद, जिंदाबाद, नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा.
बिरले वो डालो हमारी.
नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगा, काला कानून नहीं.
कोठला स्टँड या ठिकाणी रस्त्यावरून जाणाऱ्या आणि आंदोलनात सहभागी न झालेल्या ट्रक चालकांना थांबवून त्यांना चपलेचा हार आणि काळे फासून त्यांचा देखील निषेध व्यक्त करण्यात आला. 10 वर्षांची सजा आणि 7 लाखांचा दंड हे कोरोना काळामध्ये केलेल्या सेवेचं फळ सरकार देत आहे. घरामध्ये 15-15 दिवस, एक एक महिना गेलो नाही. गावातील आणि शहरातील लोक आम्हाला घरी येऊ देत नव्हते, तरी देखील मेडिसिन, ऑक्सिजन, अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू पुरवण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळे संसदेत पारित झालेला कायदा त्वरित मागे घ्यावा अशी मागणी वाहन चालक जगदीश सिंग यांनी केली.
हमको सिर्फ इतना समझता है कि कोरोना में जो सेवा हमने पब्लिक की करी, वो सेवा का फल हमको अभी मिल रहा. वो सेवा का 10 साल की सजा और 7 लाख रुपए दंड हमको कोरोना की सेवा का फल ये हमको अपनी सरकार अभी दे रही. अब हमने घर में नहीं गए 15-15 दिन, एक एक महीना घर पे नहीं गए. हमको क्वारंटाइन करा, गांव में आने नहीं देते थे, शहर में आने नहीं देते थे. फिर भी हमने पब्लिक को मेडिसिन, ऑक्सीजन, दवाई, खाना पीना सब पूरा है और उसका फल बोले तो हमको 10 साल की सजा और 7 लाख रुपए दंड. धन्य सरकार.
तुम्ही बोला दोन शब्द.
हमारी मांगनी ये है कि जो सरकार ने हमारे पे ये कायदा जो लागू किया है कि 10 साल की सजा और 7 लाख रुपए दंड, सिर्फ हमको ये माफी कर दो, क्योंकि हमारे पास इतनी लायकी नहीं है कि हाँ, ये कायदा रद्द करो. हमारे पास इतनी लायकी नहीं कि हम सरकार को 7 लाख रुपए दे सके और हमारे घर में भी इतनी भी अहमियत नहीं है कि 10 साल हमारे घर वाले बैठ के खा सके. हमारी औरतों, बाल बच्चे, लड़कियों को रोड पे बिगारी काम, खेती काम में जाना पड़ेगा. आज लोग इतने खराब हो गए कि लड़की एक रोड पे जाती तो लोगों की निगाह इतनी खराब है, तो 10 साल अगर घर वाला आदमी बाहर गया तो उसकी बहन, बच्ची, बीबी का क्या होगा? ये सरकार ने हमको जवाब देना बस. धन्यवाद.
यावेळी वाहन चालक मालक आणि अहमदनगर ड्रायव्हर युनियन संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले.